नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पार पडलेलं कऱ्हामाई केसरीचं भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचं सुंदर असं मैदान. मित्रांनो, श्री गंगाराम दादा जगताळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित असलेलं हे या मैदानाचं दुसरं पर्व होतं आणि या दुसऱ्या पर्वाची मानकरी ठरलेली गाडी म्हणजे सर्जा आणि बकासूर. मित्रांनो, एक प्रेक्षणीय अशी गाडी आहे. खूप बैलगाडा प्रेमींची इच्छा असते की बकासुर आणि सर्जा पळाले पाहिजे आणि खूप मोठ्या दिवसाच्या नंतर हा पैरा झाला आणि गाडी आज पळाली. खरं तर ही गाडी सोळा तारखेला पाच लाखाचं जे मैदान आहे त्या मैदानावर दिसणार होती, परंतु आज पळाली आणि सोळा तारखेला दिसेल का नाही माहीत नाही. त्याबद्दल जी अपडेट असेल ती लवकर आपल्याला मिळेल. आणि आज गाडीनं एक नंबर केला. एक प्रेक्षणीय अशी गाडी आहे, या गाडीनं एक नंबर केला. पण मित्रांनो, आज बकासुर आणि सर्जा एक नंबरचे मानकरी ठरले. ज्यावेळेस पैरा झाला, गाडी मैदानात आली, गट क्रमांक अकरामध्ये पळाली, पण त्यावेळेस सरांची खूप आठवण आली. पण मित्रांनो, आज जो विजय झाला, आज एक नंबर झाला, ते शक्य कोणामुळं झालं तर ते विठ्ठल नानामुळे. मग आता तुम्ही म्हणाल विठ्ठल नानांचा काय संबंध, विठ्ठल नाना तर गाडीवर नव्हते किंवा नियोजनही काय केलं नव्हतं, मग विठ्ठल नानांचा संबंध कसा काय? तर मित्रांनो, संबंध आहे आणि खूप मोठा आहे. हे जे आज शक्य झालं आहे, हा जो विजय आज मिळू शकला आहे तो फक्त विठ्ठल नानामुळे. कसं आहे मित्रांनो, ज्यावेळेस सर्जाची खरेदी झाली होती त्यावेळेस सर्जा फक्त डावीचा होता, फक्त तो डावीनं पळायचा. बाहेरून सर्जा पळत नाही, पण आतून फक्त डा डावीनंच पळायचा, आतून उजवीनं पळत नव्हता. आणि आज गाडी आपण बघितली फायनलला सर्जा आतून होता, बकासूर बाहेरून होता. सर्जा आतून उजवीनं पळाला. सर्जा उजवीचा बैल नव्हता, पण तो उजवीचा केला विठ्ठल नानांनी. आणि खरं तर विठ्ठल नानांनी सर्जाला असं तयार केलं होतं, असं घडवलं होतं की तो आतून दोन्ही खांदी पळू लागला होता. सर्जा अगोदर फक्त उज उजवीनं पळत नव्हता, फक्त डावीनं पळत होता. पण विठ्ठल नानाच्या मेहनतीमुळं, त्यांच्या धाडसीपणामुळं आणि त्यांच्या अनुभवामुळं आणि त्यांच्या एक दूरदृष्टी किंवा लांबचा विचार करून त्यांनी सर्जाला आतून दोन्ही खांदी तयार केलं होतं आणि त्यांनी केलेली मेहनत आज कामाला आली. आज छोट्या ड्रायव्हरनं गाडी सुंदर पळवली, त्याचंही अभिनंदन. परंतु विठ्ठल नानांना सर्जावर तेव्हा घेतलेली ती मेहनत आज नक्कीच कामाला आली आणि त्यामुळं आज बकासूर बरोबर सर्जा आतून पळू शकला. मित्रांनो, जर विठ्ठल नानांनी ती मेहनत घेतली नसती, सर्जा फक्त डावीचा ठेवला असता, तर आज कुठेतरी गाडीला थोडीशी अडचण आली असती, निकालात कमी अधिक झाला असतं. परंतु खरंच विठ्ठल नानांचे ते एक उपकार सर्जावर म्हणावं लागतील किंवा विठ्ठल नाना एक वरदान म्हणून सर्जाला लाभले असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि विठ्ठल नानाच्या त्या मेहनतीमुळं आणि त्या एक सर्जाला वेगळेपण त्यांनी सर्जामध्ये आणलं आणि त्यामुळे आज हा विजय झाला.
मित्रांनो, एक विठ्ठल नानाची तर कमी आज गाडीवर भासलीच, कारण बकासूरला पहिल्यांदा हिंद केसरी विठ्ठल नानांनीच केला होता आणि तेव्हापासून खूप दिवस गाडी पळवली, नंतर सर्जाची खूप दिवस गाडी पळवली, परंतु वेळेपुढं प्रत्येकाला झुकावं लागतं, वेळ बदलते, वेळेपुढं प्रत्येक गोष्टी बदलतात. पण आज गाडी सुंदर पळाली आणि विठ्ठल नानांची आणि सरांची आठवण खरं झाली. आणि तुम्हाला काय वाटतं या गाडीबद्दल कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.